बौद्धांच्या नावावरती करोडोचा फंड घेतला जातोय. बौद्ध समाजाला येड्यात काढण्याचं काम केलं जातंय. आम्ही बौद्ध आहोत हे भासवलं जातंय आणि त्यानंतर बौद्धांसाठी येणारा विदेशातील निधी स्वतःकडे वळविला जातोय. भारतामध्ये एक बौद्ध भिकू जो आहे मुख्यमंत्री बनलाय, सी एम बनलाय असं सांगितलं जातंय. त्याचसोबत बौद्ध समाजाच्या नावाने I am Buddha नावाची वेबसाईट बनवून बौद्धांना येड्यात काढलं जातंय किंवा त्यांचा पैसा लुटला जातोय. हे संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी या व्हिडिओमध्ये चार मुख्य कन्सेप्ट आपण जे आहेत डिस्कस करणार आहोत ते जाणून घेऊया. सर्वात अगोदर नीता अंबानी ज्या की मुकेश अंबानीच्या पत्नी आहेत, ते विदेशात गेल्यानंतर स्वतःला बौद्ध का सांगतात किंवा त्यांच्या मुखातून गौतम बुद्ध किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल का निघतं हे पाहणार आहोत. त्यानंतर सेकंड पार्टमध्ये आपण हे पाहणार आहोत की एका राज्याचा मुख्यमंत्री जो की कट्टर हिंदू आहे किंवा हिंदुत्वासाठी हिंदुत्वाचा अजेंडा नेहमी मांडत असतो, परंतु विदेशामध्ये त्या मुख्यमंत्र्याला एक बौद्ध मुख्यमंत्री म्हणून प्रेझेंट केलं जाते, हे तुम्हाला माहीत आहे का? आणि थर्ड नंबरला एक फिल्म प्रोड्युसर आहे ज्याने the Kerala story हा चित्रपट निर्माण केला होता, परंतु तो बौद्ध समाजाच्या नावाने एक वेबसाईट चालवतोय आणि त्यावरनं तो करोडो रुपये कमवतोय. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपण असंही पाहणार आहोत की एका ठिकाणी गौतम बुद्धांची मूर्ती भेटलेली असताना, सर्वात मोठ्या हिंदूमध्ये बौद्ध गौतम बुद्धाची मूर्ती भेटलेली असताना देखील तेथे बौद्धांना ताबा दिला जात नाहीये. तर हा संपूर्ण कन्सेप्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला ह्या ज्या स्क्रीनवर दिसताय यांच्याबद्दल मला तुम्हाला सांगायची काहीच गरज नाही. यांचं नाव आहे नीता अंबानी, ज्या की आपल्या देशातील सर्वात श्रीमंत व्यक्तीच्या पत्नी आहेत, म्हणजेच मुकेश अंबानी यांच्या त्या पत्नी आहेत. उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या त्या पत्नी असून त्यांच्याबद्दल जर तुम्ही सोशल मीडियावरती सर्च केलं किंवा बघितलं तर तुम्हाला खूप काही माहिती मिळून जाईल. नीता अंबानी यांच्याकडे यांचा जो मोबाईल आहे त्याची बॅक कव्हर कितीतरी करोड रुपयाची आहे असं सांगितलं जातं. त्याचसोबत नीता अंबानी ह्या ज्या आहेत त्यांच्याकडे अनेक प्रॉपर्टीज आहेत आणि गोष्टी आहेत त्या, आणि त्यासोबत त्यांच्या नावावरती किंवा त्यांचा जो ग्रुप आहे तो भारतामध्ये अनेक न्यूज एजन्स्या देखील हँडल करतो. आणि त्यांच्या न्यूज एजन्स्यांवरती आपण नेहमीच पाहत असतो की त्या ठिकाणी हिंदुत्व अजेंडा किंवा हिंदुत्व कसं वाचवायचं, हिंदू लोकांना कसा खतरा या गोष्टी बोलल्या जातात आणि नेहमीच फक्त हिंदुत्वाला ज्या प्रेरित करतात अशा बातम्या दिल्या जातात. परंतु मित्रांनो, ह्याच नीता अंबानी जेव्हा विदेशामध्ये जातात तिथे गेल्यानंतर मी या मी बुद्धांच्या धर्तीतून आले किंवा I am come come from Buddhist land अशा प्रकारचे त्या वक्तव्य करताना आपल्याला दिसतात आणि त्या सर्रासपणे त्या ठिकाणी जे आहे बुद्ध धम्माचे किंवा गौतम बुद्धांचं नाव घेत असतात. त्या स्वतःला विदेशामध्ये जणू काय त्या बुद्धच आहेत किंवा गौतम बुद्धाला खूप मोठ्या प्रमाणे मानतात असं भासवत असतात. तर यामागचं कारण सरळ सरळ असं आहे मित्रांनो की आपण पाहतोय जगामध्ये अनेक राष्ट्र असे आहेत की ज्या ठिकाणी गौतम बुद्धांना मानलं जातं किंवा गौतम बुद्धांचाच देश आहे असं आपण अनेक ठिकाणी पाहतोय आणि त्या ठिकाणावरचे जे प्रोजेक्ट आहेत त्यांना गौतम बुद्धांचे किंवा बौद्ध धर्मीयांच्या नावाने मिळवायचे असतात. म्हणून हे लोक विदेशात गेल्यानंतर असं दुटप्पी वागतात आणि त्याचाच परिणाम म्हणून गेल्या काही दिवसांपूर्वी ते एका विदेशात गेले असता त्या ठिकाणी I am come from Buddhist land किंवा लँड ऑफ बुद्धा अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं आणि त्यांनी त्यानंतर त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आपल्यामधील काही लोक येड्यासारखं त्यांचं कौतुक करायला लागले की एवढी मोठी स्त्री असताना, एवढ्या मोठ्या उद्योगपतीची बायको असताना देखील त्यांनी गौतम बुद्धांचं नाव घेतलं, किती मोठी गोष्ट आहे. परंतु मित्रांनो, इथेच आपण चुकतो. या ठिकाणी जे आहे आपल्या आपल्या धम्माच्या नावावर किंवा आपल्याला जे आहे गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती भावनिक केलं जातं आणि यानंतर इथेच आपण हारतो. तर मित्रांनो, यानंतर नंबर येतो उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचा, योगी आदित्यनाथ. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो योगी आदित्यनाथ यांच्याबद्दल जास्त बोलायची गरज नाही. ते किती कट्टर हिंदुत्ववादी आहेत आपल्या सर्वांनाच माहीत आहेत. कुठल्या एखाद्या व्यक्तीकडनं काही चूक झाली किंवा हिंदुत्वाच्या विरोधात त्याच्याकडनं काही घटना घडली तर डायरेक्ट त्याच्या घरावरती बुलडोजर चालविलं जातं किंवा त्याच्यावरती खूप मोठी अशी कारवाई केली जाते. अशा अनेक प्रताप झालेले आपण पाहिलेले आहेत, अशा अनेक गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. परंतु हेच मुख्यमंत्री जे आहेत योगी आदित्यनाथ, जे की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, बी जे पीकडून ते मुख्यमंत्री बनलेले आहेत, ते खूप कट्टर हिंदुत्ववादी असले तरी देखील विदेशात त्यांना बुद्धिस्ट मॉन्क म्हणून ओळखलं जातं. ही गोष्ट तुम्हाला माहीत नसेल, परंतु जर तुम्ही राजदत्त आंबेडकर यांचे अनेक व्हिडिओ बघितले तर त्यामध्ये तुम्हाला या गोष्टी माहिती होऊन जाईल की योगी आदित्यनाथ यांना विदेशामध्ये कशा प्रकारे एक बौद्ध भिक्खू किंवा बौद्धिस्ट मॉन्क मुख्य बुद्धिस्ट मॉन्क जो आहे कशा प्रकारे मुख्यमंत्री बनला याबाबत अनेक आर्टिकल तुम्हाला माहिल पाहायला मिळतील किंवा अशा अनेक घटना, अशा अनेक गोष्टी तुम्हाला ऐकायला देखील मिळतील. तर मित्रांनो, योगी आदित्यनाथ यांना विदेशामध्ये बुद्धिस्ट मॉन्क म्हणून ओळखलं जातं आणि एक बुद्धिस्ट मॉन्क जो आहे मुख्यमंत्री बनला असं बोललं जातं. हे स्टेटमेंट जे आहे राजनेता आंबेडकर यांचं आहे. तर ते काय म्हणताय आपण ते काय म्हणताय त्यांच्या व्हिडिओमध्ये पाहूयात.
गूगल पर a monk who became chief minister, एक बौद्ध भिक्खू जो मुख्यमंत्री झाला, अशा नावाचं पुस्तक आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मला विकलं जात आहे. आणि तो बौद्ध भिक्खू कोण आहे माहित आहे? तुमच्या फोन फोनवर फोटो येईल लगेच, योगी आदित्यनाथ.
उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री जो इकडे हिंदू बाबा म्हणून स्वतःला सांगतो, तो जगामध्ये जाऊन स्वतःला बौद्ध भिक्खू सांगतो.
तर मित्रांनो, यानंतर नंबर येतो विवेक अग्निहोत्री. विवेक अग्निहोत्री हे नाव तुम्हाला एवढं परिचयाचं नसेल, परंतु the Kerala story हा पिक्चरचं नाव घेतलं की तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपूर्वी the Kerala story हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आलेला होता. यामध्ये कट्टर हिंदुत्ववादी अजेंडा त्यांनी मांडण्याचं काम केलं होतं व त्यासोबत हिंदू लोकांना कसा खतरा आहे किंवा हिंदू हिंदू लोकांना कसा धोका आहे असं अनेक गोष्टी त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला होता. विवेक अग्निहोत्री हे जे आहेत एकदम कट्टर हिंदुत्ववादी आहेत किंवा कट्टर हिंदू आहेत, परंतु मित्रांनो ते देखील बौद्ध समाजाच्या नावावरती विदेशात पैसे कमवत आहेत अशी माहिती समोर निघून येत आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, विवेक अग्निहोत्री यांची जी I am Buddhist नावाची एक वेबसाईट आहे जी तुम्ही सर्च करू शकता. तुम्ही गुगलवरती सर्च केली की तुम्हाला ती वेबसाईट भेटून जाईल. त्यावरती त्यांचा व त्यांची पत्नी पल्लवी जोशी या दोघांचा फोटो दिसून येईल. तर मित्रांनो, या वेबसाईटवरती ते जे आहेत ते बुद्धिस्ट आहेत असं भासवतात, विदेशांमध्ये असं दाखवतात की आम्हीच बौद्ध आहोत, परंतु त्यांचा अजेंडा असा आहे की या ठिकाणावरून आप स्वतःला बुद्धिस्ट भासवायचा आणि विदेशातून चांगलं धन लाकडं जे काय मिळेल, जी काय देणगी मिळेल ती सर्वचे सर्व स्वतःला मिळवून घ्यायची आणि असेच प्रकार किंवा असेच प्रताप करत राहायचं. तर मित्रांनो, हे तीन मेन स्टोऱ्या होत्या. यानंतर तुम्हाला चौथी जी स्टोरी बघायची आहे ज्यामध्ये बौद्ध गौतम बुद्धांची मूर्ती भारतातील सर्वात मोठ्या हिंदू मंदिरात भेटली, परंतु त्या ठिकाणी समोर त्याचं काय झालं, मेनस्ट्रीम बात मीडियामध्ये त्याची बातमी देखील लावलेली नाही. तर ती स्टोरी जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक दिली, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.